जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एच जी ग्राफिक्समध्ये. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण एकदम खतरनाक असा बॅनर केला आहे. बॅनर करण्यासाठी तुम्हाला सिम्पली पिक्सलॅब ह्या ॲपची गरज आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सलॅब ॲप ओपन करून घेतल्यानंतर थ्री डॉट टू जाऊन ओपन पीएल फाईलमध्ये आहे. तिथे गेल्यानंतर जी काही मी तुम्हाला पीएल फाईल दिली आहे त्या पीएल फाईलचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज जयंती बॅनर नऊ. तुम्हाला सिम्पली ती पीएल फाईल ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर बघू शकता एकदम खतरनाक असा बॅनर झालेला आहे. तुम्हाला फक्त तुमचे इथे नाव आणि फोटो डिलीट करून तुमचे नाव आणि फोटो टाकायचे आहेत. तुम्हाला इथं काय चेंज करायचं म्हणजे तुम्ही करू शकता. तर तुम्हाला नाव चेंज करण्यासाठी तुम तुम्हाला सिम्पली इथनं काय कलर वगैरे तुम्ही चेंज करू शकता. तुम्हाला नाव चेंज करण्यासाठी सिम्पली इंडिया फॉन्ट कंट्रोल म्हणून एक ॲप आहे, त्या ॲपची गरज लागणार आहे. त्या ॲपमध्ये तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ॲप ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला सिम्पली युनिकोड स्लिपमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे काही तुमचे नाव असेल ते इथे टाकून घ्यायचं आहे. मी टाकून घेतो. इथनं कॉपी करून घ्यायचं आहे तुम्हाला. कॉपी करून तुम्हाला डबल पिक्सलॅबमध्ये यायचं आहे. पिक्सलॅबमध्ये आल्यानंतर सिम्पली तुम्हाला एडिटमध्ये जाऊन पेस्ट करून टाकायचं आहे. बघू शकता एकदम खतरनाक असं नाव होऊन जाईल. तुम्हाला ॲडजस्ट करायचं म्हटलं तर करू शकता. एकदम खतरनाक असा बॅनर झाला आहे. आणि आपल्या पीएल फाईलला आज पासवर्ड आहे, पीएल फाईलचा पासवर्ड आहे वीस बावीस असा पीएल फाईलचा पासवर्ड आहे. आणि आपण एकोणीस पीएल फाईल तुम्हाला देणार आहे, तर त्यामुळे आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून टाका.